नाही झालं. काय नाव आहे तिचं?
लक्ष्मी.
जिंदगी की यही रीत है, हार के बाद भी जीत है, जिंदगी की यही रीत है.
लक्ष्मी लक्ष्मी. डॅडू मिसळ पाव कधी खायचाय?
अरे पोटातलं जिरू देतं खरं.
लगेच एक मिनिटात.
हा, लगेच जीव.
डॅडू प्लीज, कधी जायचं? हा, दाजींची गाडी आल्यावर चला.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त श्री संत महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड राजा दिया जोगी श्री स्वामी समर्थ महाराज के जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
कोटी ब्रह्मांड राजा दिया जोगिया श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ,
समर्थ.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांना जय शिवराय.
हा.
शुभ सकाळ.
डॅडू चला.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाव काय आहे तिचं?
लक्ष्मी.
इकडं पाहून सांग ना.
लक्ष्मी.
लक्ष्मी, लक्ष्मी नाव आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
डॅडू तिला तीन दात आले इथं.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
डॅडू तिला तीन दात आले.
सुनील साबळे भाऊ, भाभी कहाँ है? भाभी खाना खा रही है. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय. झालं का सर्वांचं जेवण? झालं का सर्वांचं? काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास कॉमेंट्स करा. भरपूर लोक आहेत, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा मित्रांनो. <clears throat> Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta, जय शिवराय. आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये आहोत. जुन्नर येथे आहोत. जुन्नरवरून बोलत आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मन्याबाई नाव आहे, मन्याबाई नाव आहे आणि रेसचा आहे हा. रेससाठी हे करतात, पळवतात याला. मन्याबाई नाव आहे.
जिलेबी खा.
नको नको, तू खा जिलाबी.
प्लीज.
नको नको, त्यांना सांग म्हणा या जिलाबी खायला या सर्वांनी, म्हणा जिलाबी खायला या. गावची यात्रा, गावची यात्रा होती म्हणा, जिलाबी खायला या सर्वांनी.
या जिलेबी खायला, गावची जत्रा होती.
जत्रा होती. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा त्यांना ना, छान छान कॉमेंट्स करा.
छान छान कॉमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या मम्मी पप्पाला पुढे न्या.
आमच्या मम्मी पप्पाला पुढे न्या.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. भरपूर लोक आहेत. कॉमेंट्स करा. कॉमेंट्स नाही करत आहे आपण लोक, कॉमेंट्स करत नाही, मग समजायचं कसं आम्ही कुठून पाहत आहात तुम्ही? छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जुन्नर तालुका आहे आमचा. जुन्नर तालुक्यावरून बोलत आहोत. आपण कुठून आहात कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
कॉमेंट्स कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. झालं का सर्वांचं जेवण? झालं का सर्वांचं? कुठून कुठून पाहत आहात कॉमेंट्स करा तर आम्हाला समजेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हो सुनील साबळे दादा, हम जुन्नर से है. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमीतून आहोत आम्ही. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. झालं का जेवण सर्वांचं? सर्वांचं जेवण झालं का? काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? कुठं गेले सगळे? <clears throat> कुठं गेले सगळे? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा तर समजल कुठून बोलत आहात तुम्ही मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. Like, share, subscriber please. Comments करा, छान छान कॉमेंट्स करा. मन्याबाई पहा, आमचा मन्याबाई आहे, रेतचा बैल आहे. प्रशांत गायकवाड दादा हाय हाय, नमस्कार प्रशांत दादा. झाले का जेवण प्रशांत दादा? शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण दादा तुमचं? मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का सर्वांचं? सर्व ताईदादांचं जेवण झालं का? कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कोण आलंय? पिल्लू, पिल्लू, काय चाललंय पिल्लू? ए पिल्लू, ए पिल्लू.
आता मी जिलेबी खाणार आहे.
हो, जिलेबी खाणार का? खा खा.
खाऊन आले.
खाऊन आले का? Okay okay. मी आलो ताई दाजी. नमस्कार अनिल दादा, नमस्कार. लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद. झालं का जेवण अनिल दादा? अनिल दादा, जेवण झालं का? जेवण झालं का? अनिल, अनिल मामांना good morning म्हण.
हा झालं. Good morning, good afternoon, hi, good afternoon.
मामा नाही, अजून मॉर्निंगच आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कामावर नाही गेले का अनिल दादा? का चाललेत? कामावर चाललेत का? लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तिला उठवलं ना.
बहिणीच्या इकडं आहे सध्या.
तिथे पोग तिच्या डोळ्यात पण.
गुड मॉर्निंग बाळा, good morning, good morning.
आता गुड मॉर्निंग नाही, good इव्हनिंग.
Good मॉर्निंगच आहे अजून.
नाही, गुड इव्हनिंग. <laughs>
श्री स्वामी समर्थ, Shri Gurudev Datta.
Dadu, Dadu, player कुस्ती कुस्ती कुस्ती.
<clears throat> कामावर आहे दाजी.
ओय कुस्ती प्लेयर,
ओके ओके अनिल दादा.
ओय कुस्ती प्लेयर, कुस्ती
अनिल दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कामावरून असून.
कुस्ती.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अबा अबा. Dadu play कुस्ती, come come.
पूजाताई, पूजाताई, श्री स्वामी समर्थ, श्री Gurudev Datta.
Wait, I coming. You go.
Dadu, Dadu कुस्ती
You go, you go, you go, you go, you go.
त्या त्या पूजा पूजा मावशी बरोबर बोला, इंग्लिश बोला.
खेळत. Hello, how are you?
चल,
What are you doing?
जेवले का त्यांना विचारा, जेवण झालं का?
Lunch finish.
Shri Swami Samarth म्हणावा.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth पूजाताई.
Shri Swami Samarth.
जेवण झालं का पूजाताई? जेवण झालं का?
Dadu, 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 आम्ही कुस्ती खेळतो, तुम्ही
हा, कुस्ती खेळता.
नाही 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 करणार.
प्लीज या. What happening? Nice telling, nice telling.
शांत बसा पोरींनो, मम्मी मारेल.
मम्मी मारेल नाही.
<clears throat>
दे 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 दे, नको त्याला माहित मम्मी मारेल.
मम्मी नाही मारत. मम्मी नाही मारत नाही का तुम्हाला?
नाही नाही,
नाही.
नाही मारत म्हणा मम्मी.
मम्मी आम्हाला कावच नाही मारीत. मम्मी आता पनवेलला आहे.
ते मम्मी माझ्या भावाच्या बायकोला, वहिनीला, माझ्या वहिनीला मम्मी बोलतात आणि त्यांच्या माझ्या मिसेसला ते आई बोलतात. पाप्पा ए ते काय म्हणतात, पापा मारेल.
हा,
पापा मारतील म्हणतात.
पप्पा पण नाही मारणार, पप्पा पण पनवेललाच आहे.
पापा माझ्या भावाला बोलतात आणि मला डॅडू बोलतात.
Where
कसं काय चाललंय पूजाताई, बरं आहे का? आजकाल video खूप छान असतात तुमचे.
Oh, here, here, here. Your hand.
आता काय करावे? आता काहीच नका करू.
Black, black. आई, आता ब्लॅक ब्लॅक काय आहे इकडचं?
मुलांना मुलांना आपण एक बोलला का ते आपल्याला त्याचं उत्तर दुसऱ्यामध्ये देतात. झालं का जेवण पूजाताई, जेवण झालं का? मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
ते त्याचं काजल स्प्रेड झालं.
हो, मला मेसेज येतात, जुने सॉन्ग करायला सांगतात. हो का? Okay okay.
दादा.
दादा ओके ओके, करत राहा ताई, खूप छान व्हिडिओ असतात. आणि जास्त करून ट्रेंडिंगचे जे व्हिडिओ असतात ते. गोट आल्या बघ, किती आल्या गोट बघ, किती गोट आल्या बघा रे. इकडनं बघा किती गोट आल्या बघा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
पाणी प्यायचं का?
कुठून गेल्या ग? कुठून गेल्या?
तिकडे ना ते शेत नाही का?
कोथंबीर झाकलेली आहे का?
हा.
उस्ताद दादा नाही. पूजा
ताईंच्या शेतात.
पूजा तायडे, उस्ताद दादा हाय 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 करत आहेत आपल्या पूजाताई. हाय हाय उस्ताद दादा नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल असाच सपोर्ट करा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला.
अरे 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 अरे.
काहींचा लाईव्हला पाहिजे असते, खूप हसला असता दोघे. कालच्या लाईव्हला पाहिजे असते, खूप हसला असता दोघे. हो का? चालतंय, मी रेकॉर्डेड लाईव्ह पाहतो. नितीन दादा नमस्कार. नमस्कार नितीन दादा, शुभ सकाळ.
हे आमची बैल आहे पाचवा.
शुभ सकाळ नितीन दादा.
ना.
झाले का जेवण? जेवण झालं का?
हा आमचा पिल्लू आहे. थांबा, मी त्याला पकडून दाखवते.
बहिणीच्या घरी आलेलो आहोत.
थांबा, मी त्याला पकडून दाखवते.
जबरदस्त.
बघा बघा, मी त्याला पकडलं.
जबरदस्त सांभाळा बैल.
पकडलं पकडलं.
हो हो, आपल्या रेतचा आहे मन्याबाई, मन्याबाई नाव आहे त्याचं. लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद.
सोन्याबाई, सोन्याबाई.
धन्यवाद. मन्याबाई, मन्याबाई आहे नाव त्याचं, मन्याबाई आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चला.
लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जेवण झालं आहे. ओके दादा, नितीन दादा.
ओके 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 ओके.
लाईव्हला आल्याबद्दल आभारी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
दत्त दत्त.
असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो.
आता आम्ही नाही येणार अजय मामा.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. नमस्कार ताई दादा, कल्लाप्पा भाऊ नमस्कार नमस्कार.
लाईक टू
पूजाताई, पूजाताईंचा वरती मेसेज काय गेला? सुया गे, सुया गे, बुवा गे लाईव्ह.
पोट.
हो का? ओके ओके, चालन चालन, मी पाहतो. नमस्कार कल्लप्पा दादा, तुम्ही जेवण केले आहे का नाही? हो, जेवण झालं आमचं. पूजाताई नमस्कार, कल्लप्पा दादा बोलत आहेत.
लाईक.
कल्लप्पा दादा लाईक लाईक डन, धन्यवाद. ताई कुठे गेली आहे आता?
आता
ताई, ताई या इकडं.
आई आई बोलवते लाईव्ह वाले
मी चालले भांडे घासायला, कपडे धुवायला.
तुमची ताई काम करत आहे.
चल. नाही, इथं काय तरी खिलू राहिली.
काम करत आहे तुमची ताई.
हा, काम करते आई.
नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. नितीन दादा नमस्कार करत आहे. धन्यवाद धन्यवाद नितीन दादा.
ते बघा, आली ताई तुमची.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमची ताई आली काका. मी आली.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मी पण चालले आई संग कपडे धुवायला.
चला तर मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा आणि आतापर्यंत जो सपोर्ट केला त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद सर्वांना मित्रांनो.
हो. हो. आली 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 तुमची ताई आली.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
तुमची ताई डॅडू आली बघा, डॅडू आली. हे पटकन करा.
चला तर मित्रांनो, बाय सर्वांना.
डॅडू आई आली.
बाय.
डॅडू आई आली.
बाय सर्वांना. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमची व्हिडिओ पाहत राहा.
मस्त राहा,
स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
स्वस्त राहा, मस्त राहा, खा प्या.
बाय.
बाय.